का अशी बघायली आहे? अगं का बघायली अशी विनाकारण?
मग का बघाच ना काय?
डोळा बंद करून बघायचं मग.
डोळं बंद करून करून बघू.
का बघू म्हणजे?
काय तुम्ही का माझ्या डोळ्याला ताबा ठेवलाय काय?
अगं तसं नाही म्हणायचं मला, डोळं बंद करून बघायचं.
मग कसं म्हणायचंय?
मी कसं बघतोय बघ बर.
मग तुम्ही बाय मला कशाला सांगायला लागलं? तसलं फालतू सल्ले मला देत जा नका.
ह्यात काय फालतू चाललाय? अगं उलट मी चांगलं शिकवायला गो तुला.
चांगलं ह्याला चांगलं ह्याला ह्याला चांगलं म्हणायचं ह्याला, आणि चांगल्याला वाईट म्हणायचं.
डोळं बंद करून पुढचं बघायचं, कळालं का?
हे शिक्षण तुमचं आणि चांगलं शिकवायला तुम्ही. बर हां असं हां बर.
अगं खरंच चांगलं शिकवायला ग अर्पिता.
मग अजून काय
काय नाही, तुला लागली नाटकं करायला. मला वाटतंय आता हे करावं लागेल तुला.
काय करावं लागेल
एकदा गार पाण्याची बाटली गार पाण्याची बाटली आणून तुला पाणी पाजावं लागेल, त्याशिवाय तुझं डोकं.
तुम्हाला? काय म्हणायचं चांगलं माहिती आहे मला. लय जादागिरी करून बोलू नका, नाही तर पाठवेन तिकडे माहेरला तुमच्या तुमच्या.
अगं थंड पाणी.
उगं मी येऊन नांदवते तुम्हाला, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.